श्री मार्कंडेय रुग्णालयाच्या वतीनं शैलेश कोतमिरे यांचा सेवानिवृत्तीनिमित्त सत्कार करण्यात आला आहे.
अप्पर आयुक्त तथा विशेष निबंधक सहकारी संस्था मुख्यालय पुणे शैलेश कोतमिरे यांच्या सेवापूर्ती निमित्तानं सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला होता. शासकीय सेवेत तीन वर्षे अखंडित प्रामाणिकपणे सेवा प्रदान केलेले कर्तव्यदक्ष अधिकारी शैलेश कोतमिरे यांच्या सेवानिवृत्तीचं औचित्य साधून श्री मार्कंडेय रुग्णालयात हा कार्यक्रम पार पडला. यावेळी संस्थेचे चेअरमन डॉक्टर विजयकुमार अरकाल यांनी प्रास्ताविक करून रुग्णालयाच्या प्रगतीचा लेखाजोखा मांडला. संस्थेचे प्रेसिडेंट सत्यनारायण बोल्ली यांनी सत्कारमूर्ती शैलेश कोतमिरे यांचा सन्मान केला. यावेळी जिल्हा उपनिबंधक किरण गायकवाड, जिल्हा विशेष लेखापरीक्षक डोके यांचाही सत्कार करण्यात आला. या प्रसंगी सहाय्यक निबंधक सहकारी संस्था तुळजापूर दत्ता मोरे, सहाय्यक निबंधक गावडे, शासकीय लेखापरीक्षक तसंच शासकीय लेखापरीक्षक अंबादास पासकंटी तसंच रुग्णालयाचे संचालक डॉक्टर माणिक गुर्रम, डॉक्टर लता मिठ्ठाकोल, डॉक्टर भारत मुळे, अशोक आडम, सुरेश फलमारी, राजेशम येमुल, इरेशम कोप्पेल्ली, माधवी विट्याल, प्रशासकीय अधिकारी, श्री स्वामी अकेन रुग्णालयाचे माजी संचालक, सभासद, हातमाग विणकर सोसायटीचे पदाधिकारी यांच्यासह यल्लादास गज्जम, लक्ष्मण चिंताकिंदी, रामचंद्र जन्नू, किसन श्रीराम, जनार्दन कारमपुरी, अशोक इंदापुरे, तिरुपती विडप, महांकाळ एल्दी आदी हितचिंतक आणि सेवकवर्ग मोठ्या संख्येनं उपस्थित होता.